तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Muktainagar तालुक्यातील भोटा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा एकतीस ऑक्टोबर रोजी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील व मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील तथा आमदार चंद्रकांत पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी भोटा ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळी, शिवस्मारक समिती पदाधिकारी, सदस्य तसेच तालुका परिसरातील शिवभक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
जी शिवसेना उभी राहिली त्यात बाळासाहेब होते, त्यात दत्ता पाटील होते, त्याच्यावर बाळासाहेब गोसावी होते, अनेक सुरेश राठोड होते, अनेकांनी खऱ्या अर्थाने या मतदारसंघातल्या ह्या पंचक्रोशीमध्ये खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या शिवसेना प्रमुखांच्या विचारातून केलेला आहे. तर खऱ्या अर्थाने शिवसेनेची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने झालेली आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळा शैलेश आणि त्याच्या सगळ्या टीमने उभा केला. त्यांनी खूप मेहनत केली, मेहनत केली म्हणजे भाऊ एक एक रुपया जमा केला आणि सगळं केलं. त्यांनी नाव माझं सांगत असलं तरी माझं काही योगदान नाही. त्यांनी वैयक्तिक पद्धती शासनाच्या सगळ्या नियम मानून त्या नियमाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची शासनाच्या माध्यमातून परवानगी घेऊन पूर्णाकृती पुतळा हा भोट्यासारख्या गावात उभा केला. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानेन आणि गावाचंही अभिनंदन करेन की आजच्या या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने हे गावातला प्रत्येक नागरिक इथे येणे अपेक्षित होता, पण काही कारणास्तव काही लोक येऊ शकले नसतील, पण सगळ्या गावातच मी या निमित्तानं अभिनंदन करेन की अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहिला. तो कुऱ्यासारख्या गावात नाही उभा राहिला पंकज हो, पण भोट्यामध्ये उभा राहिला आणि तुम्ही पण याच्यातून काहीतरी घेऊन कुऱ्यामध्ये पूर्णाकृती पुतळा आपण उभा केला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्या शुभेच्छा देतो. आज सरदार वल्लभभाई पटेलांची एकशे पन्नासवी जयंती, त्या निमित्ताने आपल्या सगळ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
असं समजायला काय हरकत नाही. आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आहे की ज्यांनी निजामाचं सगळं जे संस्थान होतं ती उद्ध्वस्त केली, मराठवाड्याला मुक्त केलं. आणि आज आपल्याला माहिती आहे की आपल्या या राज्यामध्ये, या देशामध्ये असे महापुरुष होऊन गेले म्हणून आपला हा देश सर्व जाती धर्माने नटलेला आपला देश, या देशामध्ये शिवाजी महाराजांचं नाव हे देवापेक्षाही मोठं आहे हे मला सांगायला काही हरकत नाही. कारण की शिवाजी महाराज हे आमचं सगळ्यांचं दैवत आहे. हा एकमेव राजा असा आहे की इथे सगळ्या जाती धर्माचे लोक येतात. नाहीतर आपण बघत असाल की आता महापुरुषांना पण जातीमध्ये वाटण्याचा काही प्रमाणामध्ये ठिकाण होऊन चाललंय. महात्मा फुले म्हणला म्हणजे माळी समाजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले म्हणजे फक्त बौद्ध समाजाचे असं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्याकरताही न्याय दिला, आम्हालाही संविधान दिलंय, तुम्हालाही संविधान दिलंय. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर कदाचित हा गुलाबराव पाटील मंत्री झाला नसता. हे बाबासाहेबांची कृपा आहे. त्यामुळे ह्या लोकांनी जे कार्य केलंय हे एका समाजाकरता केलेलं नाही, हे एका धर्माकरता केलेलं नाही, तर हे पूर्ण देशाकरता केलेलं आहे. असेच आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. पुनश्च आपल्या गावकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, तरुण मंडळीचं अभिनंदन करतो, चंदूभाया आमदार महोदयाचं अभिनंदन करतो की शेवटी त्यांनी कितीही प्रयत्न केले असते भाऊ, तर ह्या लोकांना परवानगी भेटणं फार मुश्किल राहिलं असतं, परवानगी मिळाली नसती. आपण आमदार होतात म्हणून ही परवानगी भेटू शकली. बरेच आमदार झाले, बरेच मंत्री झाले, पुतळे तर काय साधे फोटो सुद्धा आणू शकले नाही. आता मला काय कोणावर टीका करायची नाही, टीका करायची असेल तर दुसरं मैदान आहे, तिथे शिवाजी महाराज पाहताय की तू काय बोलतोय असं ते म्हणतील मला. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आज हा सुंदर असा दिवस आहे. पुनश्च आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.